आरोग्यसेवक या पदासाठीच्या पात्रतेमध्ये नवीन बदल करण्यात आला आहे. पाहू शकता, महाराष्ट्र शासन आरोग्य आणि सेवा आयुक्तालय पुणे कार्यालय यांच्या अंतर्गत हे परिपत्रक जे आहे सहसंचालक आरोग्य सेवा हिवताप हत्तीरोग आणि जलजन्य रोग पुणे यांच्यासाठी, त्याचबरोबर उपसंचालक आरोग्य सेवा सर्व परिमंडळासाठी हे जाहीर करण्यात आलं आहे. पाहू शकता, गेल्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये जी भरती प्रक्रिया जी आहे जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरती प्रक्रिया झेड पीची राबवण्यात आली होती आणि यामध्ये आरोग्यसेवक पुरुष हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी पन्नास टक्के आणि चाळीस टक्के या पदासाठीची भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती, ज्यामध्ये फक्त बारावी सायन्स विज्ञान शाखेतून पास असणं आवश्यक होतं अशी जी शैक्षणिक पात्रता होती. तर यानंतर पाहू शकता पदभरती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर निवड यादी लावताना बहुतांश वेळा पाहू शकता ज्या याचिका दाखल करण्यात आल्या होत्या न्यायालयांमध्ये, कारण ती जी पात्रता आहे या पात्रतेबाबत पुन्हा त्यामध्ये ॲड करण्यात आलं होतं की हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी प्रमाणपत्र आवश्यक आहे. तर यामध्ये पाहू शकता आता जी नवीन अपडेट प्राप्त झाले दोन हजार चोवीसमध्ये मार्गदर्शक सूचना ह्या जाहीर करण्यात आल्या होत्या. यानुसार आरोग्य सेवक किंवा आरोग्य कर्मचारी पुरुष, आरोग्य निरीक्षक, आरोग्य पर्यवेक्षक पदभरतीसाठी स्वच्छता निरीक्षक, सॅनिटरी इन्स्पेक्टर या अभ्यासक्रमाची मान्यताप्राप्त संस्थांची यादी तपासून त्यानुसार उचित कार्यवाही करण्याबाबत हे जाहीर करण्यात आलं होतं. म्हणजे जो सॅनिटरी इन्स्पेक्टरचा जो कोर्स आहे हा तो डिप्लोमा आहे कोर्स जो आहे हा तुम्हाला करणं आवश्यक आहे, अशा पद्धतीने ही माहिती देण्यात आली होती दोन हजार चोवीसमध्ये. तर यासाठीची जी यादी आहे कॉलेजची यादी हे सुद्धा जाहीर करण्यात आली आहे. उपरोक्त संदर्भीय विषयास अनुसरून आरोग्य कर्मचारी पुरुष, आरोग्य निरीक्षक, आरोग्य पर्यवेक्षक या पदासाठी स्वच्छता निरीक्षक हा कोर्स आवश्यक आहे आणि सदर पदाच्या सेवा प्रवेश नियमानुसार माध्यमिक शालांत परीक्षा बारावी विज्ञान शाखेतून उत्तीर्ण असावा. तसेच त्याने पाहू शकता दुसरी जी अपडेट यामध्ये दुसरी जी शैक्षणिक पात्रता ॲड करण्यात आली आहे ही स्वच्छता निरीक्षक म्हणजेच सॅनिटरी इन्स्पेक्टर हा कोर्स असणं आवश्यक आहे. महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र अथवा पी एच आय नागपूर येथून पाहू शकता वैद्यकीय मूलभूत प्रशिक्षण कोर्स पूर्ण केलेला असा असावा किंवा केंद्र शासनाच्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभागाने मान्यता दिलेल्या संस्थेमधून तो पूर्ण केलेला असावा अथवा समकक्ष अभ्यासक्रम उत्तीर्ण केलेला असावा. आता ज्या मान्यता दिलेल्या ज्या संस्था आहेत या संस्थांची यादीसुद्धा शासनाने एक नवीन शासन निर्णय जारी करून जारी करण्यात आले आहेत. पाहू शकता त्या अनुषंगाने सदरचा कोर्स चालवणाऱ्या मान्यताप्राप्त संस्थांची निवड करताना खालीलप्रमाणे सूचनानुसार कार्यवाही करावी असं सांगण्यात आलेलं होतं. या पद्धतीने या सूचना जाहीर करण्यात आल्या होत्या की त्यांची संस्थांची निवड ही कशा पद्धतीने करायची आहे. तर या अंतर्गत पाहू शकता जे सूचना आहे, शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. हा पाहू शकता दोन हजार तेवीसचा शासन निर्णय होता. यामध्ये तुम्ही चेक करू शकता दोन हजार तेवीस चोवीसच्या शैक्षणिक वर्षापासून महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण आणि प्रशिक्षण मंडळाचे पॅरामेडिकल गटातील प्रमाणपत्र अभ्यासक्रमाच्या नवीन अधिकच्या तुकड्यांना स्वअर्थसहाय्यित तत्वावर सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत या पद्धतीने हा जी आर होता. आणि त्यानंतर पाहू शकता हा जी आर आहे दोन हजार चोवीससाठीचा. तर यामध्ये जी शैक्षणिक संस्था आहेत ज्यामध्ये कोर्स प्रमाणपत्र तुम्ही मिळवू शकता त्यांची मान्यताप्राप्त संस्थांची यादी ही जाहीर करण्यात आली आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण आणि प्रशिक्षण मंडळाचे पॅरामेडिकल गटातील प्रमाणपत्र व पदविका अभ्यासक्रमाच्या नवीन अधिकच्या तुकड्यांना स्वअर्थसहाय्यित तत्वावर सुरू करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा जी आर जाहीर करण्यात आला आहे. महाराष्ट्र शासन कौशल्य रोजगार उद्योजकता आणि नाविन्यता विभाग यांच्या अंतर्गत पाहू शकता प्रस्तावना यामध्ये जाहीर करण्यात आली आहे. तर मान्यता दिली देण्यात आली आहे. जे संस्था आहेत या संस्थांची यादीसुद्धा जाहीर करण्यात आली आहे. आणि या अंतर्गत तुम्हाला आरोग्यसेवक पदासाठी यानंतरची ज्या पदभरती प्रक्रिया असेल त्यासाठी तुम्हाला अर्ज करताना पाहू शकता तुमची जी शैक्षणिक पात्रता आहे यामधून असणं आवश्यक आहे. तर या पद्धतीने ही महत्त्वाची अपडेट जारी करण्यात आली आहे. जेव्हा कधी नवीन भर पदभरती प्रक्रिया जाहिरात जाहीर होईल तेव्हा पाहू शकता यामध्ये जी नवीन शैक्षणिक पात्रता आहे ही ॲड केली जाईल. आणि या पद्धतीने जी कॉलेज आहेत किंवा श संस्था आहेत यांना मान्यता देण्यात आली आहे, त्यांची नावं, त्याचबरोबर किती वर्षाचा कोर्स आहे पाहू शकता, सहा महिन्याचा, एक वर्षाचा जो कोर्स आहे सॅनिटरी इन्स्पेक्टर यासाठीचा, स्वच्छता निरीक्षक या पदासाठीचा कोर्स हा ॲड करण्यात आला आहे. आणि तो जर असेल तर तरच उमेदवार आरोग्यसेवक या पदासाठी अर्ज करू शकतात. ही नवीन शैक्षणिक पात्रता पुढच्या सरळ सेवा भरती प्रक्रियेअंतर्गत ॲड होणार आहे. तर अशा पद्धतीने ही महत्त्वाची अपडेट आलेली आहे. जे उमेदवार इच्छुक असतील सँड या पदासाठी अर्ज करताना आत्ताच त्यांनी लक्षात ठेवून या पदासाठीची जे शैक्षणिक पात्रता नवीन ॲड झाले तर सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स करून घेऊ शकतात, जेणेकरून त्यांना चान्सेस जे आहे संधी त्यांच्या वाढतील. आरोग्यसेवक पदासाठी त्याचबरोबर आरोग्य विभागाच्या विविध पदभरतीबाबत महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.